नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtra नववार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो, संवाद साधत असतो आणि आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक चारच्या माजी नगरसेविका मनीषाताई अतकरे आहेत. ते तुमचं नवराष्ट्रमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद ताई.
ते आता आपण पाहतोय की जवळपास दोन वर्ष पूर्ण होत आले आहेत, अजूनपर्यंत पालिका निवडणुका लागलेल्या नाही आहे. प्रशासक राज असल्यामुळे सगळा कारभार आयुक्तांच्या हातात गेलेला आहे आणि आता तुमच्या पदासमोर माजी जरी लागलं असलं तरी ग्राउंड लेवलवर नागरिक अजूनही तुमच्याचकडे जे आहे समस्या घेऊन येतात. मग त्याच्याशी तुम्ही डील कसं करता? काय अडथळे आता येतात, त्या काय समस्या होतीये?
सर्वात प्रथम नमस्कार. मी मनिषा अतकरे, प्रभाग क्रमांक चार, माजी नगरसेविका, माजी लकडगंज झोन सभापती. ताई, तुम्ही जो प्रश्न विचारला त्याशी मी सहमत अशी आहे की आज माझा प्रभाग म्हटलं, प्रभाग प्रभाग क्रमांक चार हा सत्तर पर्सेंट लेआउट असलेला भाग आहे, आउटर क्षेत्र आहे. परंतु या आउटर क्षेत्रामध्ये जेव्हापासून दोन हजार सतरामध्ये जनतेने मला निवडून दिलं आणि सन्माननीय आमच्या पूर्व नागपूरचे आमदार कार्यसम्राट ज्यांना आम्ही संबोधतो कृष्णाजी खोपडे यांनी माझ्यावर विश्वास दाखवला, त्यामुळे मी आज जनतेच्या आशीर्वादाने निवडून आले. आणि येताबरोबर माझ्या प्रभागात सगळ्यात मोठी समस्या म्हणजे पाण्याची होती की महिला माझ्या महिला भगिनी टँकरवर जायच्या आणि टँकरवर बसून आपल्या मुलांना सोडून आपली कामधामं सोडून त्या यायच्या, म्हणजे त्या टंकीवर जायच्या आणि त्या टँकर सोबत घेऊन यायच्या. अशा परिस्थितीमध्ये आम्ही आमचा प्रभाग सांभाळला आणि आज सन्माननीय गडकरी साहेब यांनी अमृत योजना हे प्रोजेक्ट काढलं. त्या अमृत योजना प्रोजेक्टमधून आम्ही घरोघरी सन्माननीय कृष्णाभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रत्येक घरोघरी नळ कनेक्शन देण्याचं कार्य केलं आणि आज आमच्या माता भगिनींना पाण्याचा मोठा म्हणजे जो त्रास होता तो आज होत नाही. प्रत्येक घरोघरी आम्ही नळाचं कनेक्शन देऊन माता भगिनींना पाण्यापासनं टँकर मुक्त केलेला आहे. फक्त तीस पर्सेंट हा भाग आमचा जो टँकर मुक्त करायचा राहिलेला आहे तो येणाऱ्या दिवसात स्मार्ट सिटीमध्ये आम्ही त्या अमृत योजनेच्या माध्यमातूनच आपण करणार आहोत. परंतु ज्यावेळेला आज दोन वर्ष दीड वर्ष होते आहे, मला वाटते पाच मार्चला आमचं पद संपलेलं होतं. हो, आणि तेव्हापासनं जनतेला तर कुठल्याही प्रकारची माहिती नसते की आपलं पद आहे किंवा नाही, पण त्यांच्यासमोर म्हणजे जमीन लेवलवर आम्ही नगरसेवकच दिसतो की ताई आमच्या प्रभागामध्ये ही समस्या आहे, आमच्या एरियामध्ये ही समस्या आहे, पाणी नाही आहे, तर कुठे वेस्ट वॉटर लाईन नाही, तर कुठे रस्ते नाही, तर कुठे मोठ्या प्रमाणात चालायला त्रास होतो नागरिकांना, त्याच्यामुळे लाईटची वीज खांबसुद्धा नव्हते. परंतु मला असा अनुभव घेतला आहे मी दीड वर्षामध्ये आमचे कार्यसम्राट आहे कृष्णाभाऊ खोपडे, ते आमच्या पूर्व नागपूरमध्ये एवढा फंड आणतात की आम्ही जे ज्याही वेळेला गेलो त्यावेळेला आम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण होत नाही.
भाऊं भाऊंसारखे आमदार आज आमच्या प्रभागात असल्यामुळे किंवा आमच्या पूर्व नागपूरला लाभल्यामुळे आम्ही जेव्हाही जात असतो तेव्हाही नागरिकांना घेऊन जात असतो. आणि नागरिकांच्या मुख्य समस्या म्हणजे रस्ता, पाणी आणि मेन म्हणजे शिवर लाईन. या शिवर लाईनच्या समस्या सगळ्यात मोठ्या प्रमाणात आमच्या कृष्णाभाऊंच्या फंडातून आम्ही सॉल्व्ह केलेल्या आहे. आज आमचा प्रभाग म्हटलं तर आउटर क्षेत्र प्रभाग होता, परंतु आज आपण जर जाऊन पाहिलं तर मोठ्या प्रमाणात आज आमच्या प्रभागामध्ये डेव्हलपमेंट झालेलं आहे. ज्यावेळेला आपण म्हणतो की पावणे दोन वर्षापासून आपल्याला अधिकारी कॉपरेट करत नाही, पण असा कुठलाही भाग आम्ही जाणवलेला नाही. आम्ही जेव्हा एक फोन करतो तेव्हा अधिकाऱ्यांचंही आम्हाला सहमत मिळते आणि सहमत मिळाल्यानंतर प्रशासक जरी असलं तरी त्यांना शेवटी जनतेची कामं करणार आहे. ते प्रशासक म्हणजे काय की जनतेचे सेवक तेही सुद्धा आहेत. जरी ते पगारी असले तरी त्यांना पगार कशामधून मिळणार आहे की जेव्हा जनता त्यांच्यापर्यंत समस्या घेऊन जातील, आमच्यापर्यंत येतील आणि आम्ही जेव्हा त्यांच्यासमोर आमच्या समस्या मांडू आमच्या प्रभागातल्या, तेव्हा त्यांना सॉल्व्ह कराव्या लागतील. कारण प्रशासक म्हणजे त्यांना माहिती आहे की आता हे माजी नगरसेवक आहेत आणि येणाऱ्या दिवसात कृष्णाभाऊंचे इलेक्शन आहेत किंवा आता गडकरी साहेबांचे इलेक्शन इलेक्शन्स आहेत. आणि सगळ्यात मोठा फायदा फायदा म्हणजे ताई आम्ही सांगू का की आमची भारतीय जनता पार्टीची जर सरकार असली तर आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण जात नाही. त्यामुळे अधिकारी आम्हाला कॉपरेट करतातच हे निश्चित आहे. हां, कुठे कुठे एखाद्या वेळेला जे काम अशक्यच आहे तर त्यावेळेला ते सांगतात की ताई हे काम होऊ शकत नाही आणि हे होऊ शकत का नाही त्याच्यामुळे ते कारणंसुद्धा सांगतात. आणि जेव्हा आम्ही म्हणतो की नाही हे किती दिवसापर्यंत होईल, तेव्हा आम्ही जेव्हा त्यांच्याशी संवाद साधतो तेव्हा सांगते की ताई हे थोडं क्रिटिकल काम आहे, याला वेळ लागेल, पण तुम्ही थोडं सांभाळून घ्या. ठीक आहे, वेळ लागला तर चालेल, पण तुम्ही आश्वासन असं द्या की ते काम झालं पाहिजे. आणि निश्चितच अधिकारीसुद्धा कॉपरेट करतात आणि असा कुठलाही प्रश्न नाही आमच्या प्रभागामध्ये की तो होऊ शकत नाही, कारण कृष्णाभाऊंसारखे आमदार असले की आम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही.
हं. म्हणजे कुठेतरी पक्षस्तरावर अ, खूप चांगल्या पद्धतीने मदत होते आणि आता कुठलाच असा अडथळा येत नाही, कारण नागरिक समस्या घेऊन आले तर कुठेतरी तो निधीचा म्हणा किंवा असा प्रश्न म्हणा तो होतो.
हो, निधीचा हां
आणि एक तुम्ही बोलण्या बोलण्यात म्हटलं की एक अ, शिवर लाईनची समस्या किंवा प्रभागातल्या समस्या सोडल्या तर मला वाटतं नागरिक पर्सनल लेवलच्या पण समस्या तुमच्याकडे सोडून येतात.
खूप मोठ्या प्रमाणात.
आणि काय तो एक मधातला दुवा म्हणजे तुम्हीच असता, ते आम म्हणजे आमदार खासदारांपर्यंत ते पोहोचू शकत नाही, म्हणून एक नगरसेवकच असतो जो प्रभागातल्या पूर्ण समस्या हे करतो. आणि हे सगळं करत असताना जे तेव्हा जेव्हा तुमचा कार्यकाळ होता त्यावेळेस तुम्ही असं महत्त्वाचं काम कुठलं केलं जे रिमार्केबल आपण म्हणतो की असेल आणि त्या सगळ्या कामांवर तुम्ही समाधानी आहात का?
सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे मी आधीच तुम्हाला सांगितलं याआधी की बा सगळ्यात मोठं काम म्हणजे आमच्या प्रभागात शुअर लाईन नव्हती.
हं.
कटरे सोसायटी असो, गुलमोहर नगर असो, गौरीनगर असो, किंवा मग सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे आमच्या माता भगिनींचा पाण्याचा.
हं.
कारण एक महिला म्हटलं की तिचा नवरा किंवा मुलं जर शाळेत गेले तर तिला तिची कामं करायची असतात आणि त्या कामासाठी आपल्याला माहिती आहे की सगळ्यात मोठी गरज म्हणजे पाण्याची असते महिलेला.
हं. पाण्याची असते, बरोबर.
आणि ती पाण्याची गरज आम्ही अमृत योजनेच्या माध्यमातून सन्माननीय गडकरी साहेब आमच्या आमचे केंद्रीय मंत्री असल्यामुळे त्यांनी संकल्पना काढली आणि त्या संकल्पनेतून आम्ही कुठेतरी अमृत योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरोघरी आम्ही नळाचे कनेक्शन देण्यात आज सक्सेस झालेलो आहोत. परंतु काही जो टक्के भाग आहे आमच्या प्रभागातला, तीस टक्के भाग, तो सुद्धा आता व्हायचा आहे, परंतु आता पाण्याच्या टाकीमुळे तो अडलेला आहे. जोपर्यंत पाण्याची टाकी ती कंप्लीट होत नाही तोपर्यंत आम्ही वीस किंवा तीस पर्सेंट जो भाग आमचा राहिलेला आहे पाण्यावर अवलंबून किंवा नळ लाईन टाकायचा, तो भाग आम्ही येणाऱ्या दिवसात सुद्धा निश्चितच करू. आणि म्हणूनच सगळ्यात मोठी समस्या आमच्याकडे गटर लाईन, रस्ते आणि पाणी ही होती. त्याच्यामुळे ही मूलभूत सुविधा आहे आणि ती निश्चितच आम्ही सत्तर पर्सेंट सोडवलेली आहे. यात आम्हाला समाधान वाटते आणि नागरिकांना सुद्धा समाधान वाटते.
ताई, आत्ता आपण पाहतो की शासनाच्या बऱ्याच योजना आता इथे आल्या आहेत, तर तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये आतापर्यंत कुठल्या योजना राबवल्या आहेत?
आम्ही दोन हजार सतरापासून आमच्या प्रभागामध्ये बऱ्याचशा योजना राबवल्या आहेत पक्षामार्फत. जननी सेहत अभियान आत्ताच चार तारखेला भवानी माता मंदिर या ठिकाणी आमचा मोठा कॅम्प लागणार आहे आणि तिथे अमेरिकेवरून डॉक्टर सन्मान्य कृष्णाभाऊंनी बोलवले आहेत. तो आता कॅम्प नऊ ते पाच वाजतापर्यंत नऊ ते पाच वाजतापर्यंत राहणार आहे. वयोश्रीचा एक मोठा कॅम्प, एक मोठी योजना आमच्या या पूर्व नागपूरमध्ये नव्हे तर पूर्ण संपूर्ण या आमच्या महाराष्ट्रामध्ये राबविण्यात आलेली होती. आणि या वयोश्रीमध्ये जे ज्येष्ठ नागरिक होते त्यांना या वयोश्री योजनांचा खूप मोठा लाभ मिळाला आहे. आज माझ्या प्रभागातनं तीनशे ते साडेतीनशे लोकांना लाभ मिळाला त्या वयोश्री योजनेचा. त्याच्यामध्ये जे हँडिकॅप्ट असतील त्यांच्यासाठी सुद्धा व्हीलचेअरची किंवा मग मोबाईलची व्यवस्था, किंवा जे म्हातारे असतील त्यांना कमोड चेअरची व्यवस्था, नेक बेल्ट कमरेचा आणि ज्या ज्या मुख्य म्हणजे गरजा असतात ज्याच्यामुळे म्हाताऱ्या माणसांना ज्याची गरज असते त्या सगळ्या गोष्टी आम्हाला वयोश्री योजनेच्या माध्यमातून मिळालेल्या आहे. येणाऱ्या दिवसात आम्ही मोठमोठे रक्तदान शिबिर कॅम्प लावत असतो किंवा कोरोनामध्ये आपल्याला प्लाझ्माची खूप मोठी एक समस्या निर्माण झालेली होती, त्यावेळेला आमच्या पूर्व नागपूरमध्ये बऱ्याचशा ठिकाणी प्लाझ्माची सुद्धा मोठ्या प्रमाणात कॅम्प घेण्यात आले. आणि येणाऱ्या दिवसात काय प्रत्येक महिन्यामध्ये आमच्या पक्षाच्या माध्यमातून प्रत्येक नगरसेवकाला प्रत्येक महिन्याला कुठला ना कुठला एक कॅम्प देतात. आणि म्हणूनच आपल्याला निश्चितच सांगतो की आमच्या या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रत्येक महिन्याला एक कुठला ना कुठला कॅम्प होतो, मग तो महिलांसाठी असो. आता हल्ली मोठ्या प्रमाणात क्रीडा महोत्सव सुरू आहे, येणाऱ्या दिवसात खासदार महोत्सवसुद्धा झाला आणि मोठमोठ्या कलाकारांना नागपुरात येण्याची संधी मिळाली आणि संधी मिळून आमच्या नागरिकांना entertainment झालं. आणि आता येणाऱ्या दिवसात क्रीडा महोत्सवसुद्धा मोठ्या प्रमाणात जे आपल्या nagpur शहरातील जे क्रीडावंत, जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी किंवा क कलावंत लोकांसाठी तो मोठा प्लॅटफॉर्म गडकरी साहेबांनी उपलब्ध करून दिला आहे. आणि येणाऱ्या दिवसात आता आपण जनवरी महिना म्हणजे हळदी कुंकवाचा असतो, त्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात आता आपण बघितलं दक्षिण नागपूरमध्ये सुद्धा आपण बघायला गेलं तर रांगोळी स्पर्धेचं मोठं आयोजन पक्षाच्या मार्फत झालेलं आहे. येणाऱ्या दिवसात बरेचसे कॅम्प आम्ही नागरिकांच्या आरोग्यासाठी घेत असतो, मग ते यू पी एस सीतून असो किंवा मग पक्ष लेवलवर असो. आणि आमचा हा पक्ष नेहमीच जनतेसाठी समर्पित असतो. आणि तुकडोजी महाराजांनी नेहमी सांगितलं आहे की से की एक स्लोगन आहे त्यांचं, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथीची जाणावा. म्हणजेच या तुकडोजी महाराजांच्या वाक्याला आपण सार्थ केला आहे असंच मी समजेल. आणि म्हणून तळागाळातील लोक जे आहेत त्यांना भुकेलांना अन्न द्या, दारी आले तर पाणी द्या आणि जो गरजू आहे त्यांना कोणत्या गर गोष्टीची गरज आहे ते आपण परिपूर्ण नाही, आपण शंभर टक्के कोणतंच काम करू शकत नाही, परंतु आपण ऐंशी टक्के जरी त्यांचं काम थोडंसं जरी समाधान केलं तर निश्चितच आपण समाजसेवेत आपण कुठेतरी एक चांगली भूमिका पार पाडलेली आहे एवढंच समजेल. धन्यवाद.